मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आता मी जाकादेवीला चालले आहे, कारण फुलं वगैरे घेऊन यायचं आहे त्यासाठी. तर चला तर मग आम्ही आता चाललोय जाकादेवी. आमचं मनवा. चला, आम्ही आता कुठे चाललो मनवा?
जाकादेवी.
going to Jakadevi खरेदीला. हा आ
मेरे को क्या मालूम था. तो करल.
हे पहा अन्नी कोण आहे? हा हा भारी. हा, चालू दे.
तुम्ही बघू शकता.
ताजाबा
हो.
हे त्यांना पूजा करतायत.
उद्या चालू आहे. ठीक आहे.
हे ताजाबा, मी काय आलं सकाळी.
का?
हा, आठ वाजता गर्दी भरपूर होती.
हॅलो.
हा आमचा काळू, हा पहा.
कॉफी बाहेर गेली.
हम्म. तुझे जेवण काय केलंस? काय केलं कुकरला? कुकरला काय जेवलं? नको, जेवून आलो मी आता.
जेवण खाण्यासाठी.
तुला पाणी तापताय, मला आंघोळ व्हायची अजून. आंघोळी नाही चालायचं
आंघोळ तरी वाटते पण पुढचा
नाही म्हणून.
बघा, आमची बस आलीच नाही आज, म्हणून आम्ही टेम्पोतनं चाललोय.
आहे.
हा, आणि घरी ओरडतील म्हणून आम्हाला लव- काही करून लवकर जायचं, लवकर यायचंय, त्यामुळे सुटलाय म्हणून आहे ना.
हो, पालखीला लवकर लवकर घरी पोहोचले.
हा, आणि कुठे एसी आहे आमच्या बसमध्ये बघा बरं. हा.
झोपण्यासाठी पण जागा आहे तुम्हाला.
हा, आधी रिझर्वेशन करून ठेवावं लागतं आमचं.
काय रे?
ऊन भरपूर आहे म्हणून स्कार्फ बांधलाय.
मला शर्ट घ्यायचे आहे. आम्ही आता ज्योती कलेक्शन मध्ये आलो. कोणते घ्यायचे
हे बघ, हे आणला का तू? हे गेला तू.
एक्सचेंज कोणते कलर आणले?
एक्सचेंज काय
एकदा तुला
नाही, हे नको, एक्सचेंज करायचं आहे ना त्याच्याकडे.
पहिला हा बघ.
हा बघा बघा, हे कलर पण आहे. हे बघ, फ्रेश.
घालून बघू शकतो ना?
हा बघ, एक पिंक कलर. एक साईज कुठचं पण घालून बघ तुला.
हा चांगला वाटतो ना.
हम्म.
सेम साईज बरोबर येईल ना तुला.
घालून बघू
कलर चॉईस करून घेतोच घाल मी तुला. हा घालाल तर हाच घाल.
नाही, हाच हाच
ठीक आहे, हा घाल. ट्रेंडिंगला कोण गेले का?
अजून काय असेल आपल्याला
एक मिनिट बस.
काय?
ठीक आहे.
असं करा, शॉपिंग केलं नाही तर माझं शॉपिंग झालंय, बाकी करा. मला काय नाही, फक्त फुलं वगैरे घ्यायचे, फुलं पेढे वगैरे घ्यायचे. चल आता बस नाही भेटत आहे आम्हाला, टेन्शन आलंय आम्हाला. बाईक पण आम्हाला दादा घेऊन गेला.
महाराज सारखेच आपल्याला बुक करायला लागणार असं वाटतंय.
हम्म है ना.
किती वीस रुपये घेणार?
हा मिक्स दिलेत ना. अरे जाकादेवीचं मंदिर. अहो का म्हणे मला सोडून चालला भावा, थांब की. पाणी घ्यायचे दहा रुपयाचे, पाणी तर दहा रुपयाचे, चारशे रुपये किलो का? आणि हे
ब्रँडेड किट भेटले.
म्हणजे बस भेटल्यामुळे एक तास तिकडे पण हे केला होता, वेट केला होता बस. आणि आता इथं बस
डायरेक्ट तिकीट करून जाणार रिझर्वेशन.
बिना तिकीट न्यायला, बिना तिकिटाचं घेऊन यायला हा बोलता हो
मी आताचा सात वाजता झाला त्यामुळं हाफ तिकीट.
हाफ तिकीट नाही, माझं हाफ तिकीट आहे. पण त्याला खूप जलस फील होते बरं त्याला.
साडी साडी नेसून आलो असतो ना, हाफ तिकीट असतं ते आता.
तिकीट बघू शकता तुम्ही.
आमच्या शिमग्याला या बरं का. यांचा आहे नरकाचा शिमगा, आमचा लाजूचा शिमगा.
मग उसाचा रस देणार फक्त.
हा नाही, आणि कलिंगड.
ते काय पाचशे रुपये घेऊन या.
हा, आणि कलिंगड.
चला आता आम्ही खाली चालत जात आहे, दादाच्या गाडीवरून जातोय. पुढे
अजून काय असं होतो पंधरा सेकंड दिलं मित्रांनो, आम्ही आता कसं कसं करून तिथून गाडी पकडून वाडीत आता विराजमान झालेलो आहोत.
टेम्पोतून जाऊन वाढती विराजमान जायला
आता आम्ही सदरा फिटिंग करणार एकदम माझ्यासारखा शिमग्याला.
आणि जाणार शिमग्याला. हम्म. तर आता आमची थोडीफार शॉपिंग झालेली आहे. तर मित्रांनो, आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
थोडीफार म्हणजे भरपूरच झाली आहे बघा. चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.
या शिमग्याला या.
शिमग्याला या.